हॅलो, नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हैदराबादमधील बेगम बाजारचा मार्केट आणि आमच्या ममताचा घरच्या घरी आम्ही केलेला छोटासा birthday celebration. तर आम्ही हिच्या बर्थडेसाठी काहीतरी घ्यावं म्हणून निघालो आणि बघा, निघताना अजिबात पाऊस नाही, वातावरण पण छानच आहे. पण अर्ध्या वाटत गेलो तेव्हा सुरू झालेला आहे पाऊस. आणि पाऊस तितका काही मोठा नाही, पण होताच बराच वेळ. मग त्याच्यानंतर पावसाने आम्ही जास्त काही आम्हाला फिरता आलं नाही, थोडंफार काहीतरी घेतलो आणि लगेच आम्ही परत आलो. तर हा बघा आहे नवीन बनलेला ब्रिज. आता ह्या ब्रिजमुळे ना बराच लोकांचा वेळ वाचतोय, कारण ना पूर्वी हा ब्रिज नव्हता तेव्हा खूप 2-3 ठिकाणी मार्केटमध्ये जाईपर्यंत लोकांना ट्रॅफिक लागत होता, पण आता ह्याच्यामुळे खूप लोकांचा वेळ वाचतोय. आणि इकडे आहे झू पार्क. झू पार्कमध्ये आम्ही लहानपणी खूप वेळा जायचो, खूप सारे प्राणी होते आणि प्रत्येक सणाला म्हणा कधी सुट्टीमध्ये वगैरे जायचो, पण आता खूप कमी झालेला आहे. बरेच दिवस झाले आम्ही कोणच झू पार्कला गेलेले नाही. आणि त्याच्यानंतर हे बघा, आम्ही आलेलो आहोत मार्केटमध्ये. तर पाऊस चालूच आहे. तर मागे आम्ही आलेलो होतो तेव्हा गणपतीच्या वेळेला आम्ही आलो होतो, तर भरपूर सारे इथे गणपती बाप्पांच्या संबंधित डेकोरेशनचे वगैरे असे मार्केट लागलेले होते. सगळीकडे गणपती बाप्पाच्या मूर्त्या होत्या. आणि आता आहे नवरात्र, दसरा येत आहे समोर, म्हणून आता थोडं थोडं त्याच्या संबंधित मार्केट आता सुरू होत आहे. तर इथे लागलेले आहेत दुकानामध्ये दांडिया आणि नवरात्रीमध्ये गरबा खेळतात त्या वेळेला लागणारे ड्रेसेस वगैरे, चनिया चोली असे कुठे कुठे शॉप्स चालू झालेले आहेत. अजून थोडा वेळ आहे म्हणून त्याच्या जसं जसं नवरात्र येईल तेव्हा पूर्ण मार्केटमध्ये हे सगळं फुल मार्केट नवरात्री संबंधित सगळे वस्तू आपल्याला इथे भेटतात. आणि त्याच्यानंतर मग आम्ही थोडंफार काहीतरी घेतलो आणि निघालो. आणि निघताना पण हे बघा पाऊस चालूच आहे. आणि तरी पण ना सगळीकडे आपण बघतोय की न्यूजमध्ये वगैरे किती पाऊस आहे सगळीकडे, त्या हिशोबाने हैदराबादमध्ये इतका पाऊस नाही आणि इथलं वातावरण पण छानच आहे. आता थोडासा सध्या तरी ऊन इतका नाही, पण दुसरीकडच्या मानाने सगळीकडे बघितलं महाराष्ट्रात वगैरे तर त्या हिशोबाने हैदराबादचा वातावरण एकदम छानच असतो. तर आम्ही आलेलो आहोत आता घरी. आणि घरी आल्यानंतर मग आम्ही विचार केला, माझी बहीण पण बोलली की नाही आज आपण बाहेरून काहीतरी मागूया.
मग मी म्हणले की सगळंच बाहेरून मागवण्यापेक्षा भात वगैरे आहे बनवलेला, मग आपण चपाती बनवून घेऊया आणि मुलांना काहीतरी भाजी आणायला सांगू. म्हणून मग आम्ही दोघी बहिणी इथे चपाती बनवत आहोत आणि मुलं गेलेत भाजी वगैरे आणायला आणि ते केक वगैरे. मग तोपर्यंत आम्ही चपाती वगैरे बनवून घेतली आणि आज आम्ही घरच्या घरी आमच्या ममताचा छोटासा बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. तर ह्या बघा, आमच्या पूर्ण चपात्या वगैरे बनवून रेडी झालेल्या आहेत.
अजय, तुझीच बहीण आहे का ते?
फॅन का बंद केला?
ते कॅन्डल.
ते रिमोट काढ रहे. केक कैसा रिएक्ट कर, जरा रिएक्शन देना. ब्लॉग में कैसा मालूम पड़ा अमीरों के घर.
जरा केक में जरा खराब है.
आता तो जिंदगी भर नींदमध्येच राहतेस जॉब करजेपर्यंत. ते म्हणणीच गोष्ट तू आता.
ते बारिश कम झालं.
नया नया जॉब शुरू हुआ, अभी मालूम पड़ता तेरे को.
लाइटर.
लाइटर.
केस जरा मागे हे कर.
सिगारेट.
चल.
केक चांगला आहे का?
ये ऐसा रखे तो बाहर जाता ना रे पागल.
केक चांगला आहे म्हणून मन ग.
मस्त आहे.
चार दुकानं हिंडलाव.
तू काय म्हण ग करलंस?
मग ते ना मग चार बार म्हटलं म्हणून.
डिझाईन अच्छा है.
गेल्या वर्षी गणपती बाप्पा होते तेव्हा आलता बर्थडे.
कालच कापूत म्हणून म्हणतात.
हा, कालच म्हणला.
बर्थडे थोडी राहते.
नाही, अमर म्हणलेलं त्या गणपती बाप्पा. हा, लाव.
भाई का
नाही, कोणचं लावतेस हॅपी बर्थडेचं?
पलटाऊं क्या इसको?
पलटा.
मी का म्हणलो? कान लाव.
ते हे जाईना ते.
गणपती बाप्पा गेल्यात, सगळं घर खाली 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 वाटलेलं. डेकोरेशन काढलं सगळं एकदम खाली. मागच्या वर्षी हिचा बर्थडे ना गणपती बाप्पा होते तेव्हा आला होता आणि मग छान वाटत होतं. आम्ही हिचा बर्थडे गणपती बाप्पाच्या समोरच बसून केक कापले तेव्हा. आणि आजच्या बर्थडेमध्ये ना एकदम खाली खाली वाटतंय. सगळेजण आहोत घरामध्ये, परंतु काय माहिती एकदम इतके 11 दिवस घरी गणपती बाप्पा होते, सकाळ संध्याकाळ त्यांची पूजा होत होती, भरून वाटत होतं. आणि आता एकदम सारखी नजर तिकडेच जाते ना, तर खूप एकदम घर रिकामं रिकामं झाल्यासारखं असं वाटतंय.
पण आणि हिचा बर्थडे ना यावर्षी दुसऱ्या विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आलेला आहे. अमर म्हणत होता की आपण ना गणपती बाप्पाच्या समोरच पहिल्या दिवशीच हिचा बर्थडे करूया, परंतु तसं कसं मग ज्या दिवशी बर्थडे आहे त्या दिवशीच केक कापला तर छान वाटतो, म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी हिचा बर्थडे सेलिब्रेट करतोय. पण ना खाली खालीच वाटतं ह्यावर्षी सगळं. आणि त्याच्यात ह्या व्हिडिओमध्ये अमरचे पप्पा पण दिसत नाही आहेत तुम्हाला, ते गेले होते बाहेर. तर असंच असतं बघा, गणपती आले, गौराया आल्या तर किती छान असं घर भरून वाटत होतं. आणि ते गेले की 1-2 दिवस तरी आपल्याला घर आपलं खूप खाली खाली वाटतं. तसंच आमच्यासोबत पण होतं. आणि त्याच दिवशी होता चंद्रग्रहण, म्हणून आम्ही लवकरच, चंद्रग्रहण रात्री 9:30ला सुरू होणार होता, त्याच्या आधीच आम्ही लवकरच सगळं स्वयंपाक वगैरे करून केक वगैरे कापून आणि जेवणं वगैरे सगळं त्याच्या टाईमच्या अगोदरच सर्व केलेलं आहे. आणि दरवर्षी आम्ही हिचा असाच घरच्या घरी छोटासा आम्ही हिचा बर्थडे सेलिब्रेट करतो. आणि आता ही इतकी हुशार आहे ना, हुशार पण आहे, लाडकी पण आहे. आता तुम्हाला माहीत आहे मला 2 मुलंच आहेत, म्हणून हीच माझी मुलगी आहे. आणि माझ्या मुलांना पण हिचे बहीण एकुलती एक, म्हणून हिचे खूप लाड पण होतात. आणि हिचे नखरे पण सगळेजण हे करतात. हिचं म्हणजे काय की जास्त लाड करतात हिचे सगळेजण, आज्या आजी मामा मामी सगळ्या जणांची ही लाडकी आहे. आणि सगळेजण ही काय म्हणली ते ऐकतात आणि हिचे सगळे हट्ट पुरवतात. आणि सगळ्यात जास्त ही आहे वहिनी आणि नणंद, ही पूजाची पण आता लाडकी झालेली आहे. ह्या दोघीचं बॉन्डिंग खूपच छान आहे. आणि आता हिला जो जॉब भेटला आहे तो पण पूजाच्या ऑफिसमध्येच आहे. नवीनच ही आता जॉबला लागलेली आहे आणि म्हणून पण ह्या दोघींचं चांगलंच जमतं. शेवटी त्या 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 लाईनमधल्या आहेत ना, त्याच्यामुळे त्या दोघींचं बॉन्डिंग जरा जास्तच जमतं. आणि एकमेकांना खूप सपोर्ट पण करतात हां प्रत्येक गोष्टीमध्ये, त्याच्यामुळे छान आहेत दोघी पण आणि हसून खेळून राहतात सगळेजण. तर आता आमचा छोटासा बर्थडे celebration झालेला आहे.
आणि तू
गुड्डीची बर्थडे पार्टी, वाह. कभी भी नहीं खाया था मैं, पहली बार.
दोन राहते ते.
मग दोनाच करच्या उचलू शकत नाही.
तुला कळणार गेले हे सगळे गोष्टी दुसऱ्या जागी येतात उद्या. बघ तिथं.
काय ते आवाज आहे ना.
जाते रिकॉर्ड होते.
आता हे ओरिजिनलच घालते, व्हॉइस देना.
दे ना.
तो इसके लिए बोलो, टेस्ट बोलो.
सुपर.
झालेलं आहे आमचं पूर्ण जेवणे खावणे, केक खाणं सगळं झालं आणि सगळ्यांचे फोटोशूट पण झाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडा जरी आवडला असेल, माझा थोडाफार जे काही मी प्रयत्न करते तो थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता चालू झालेले आहेत दसऱ्यांचे खूप सारे क्लिनिंगचे काम, साफसफाईचं काम. त्याच्यामध्ये आता माहीत नाही मी दुसरा व्हिडिओ केव्हा टाकणार आहे आणि मला वेळ केव्हा भेटेल, तरी बघू. मी माझ्या प्रयत्नांना तुम्ही सपोर्ट करताय, थोडे थोडे का होईना मला सबस्क्राईब वाढत आहेत, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.